TRP अशी गोष्ट ज्याने ठरतं कोणती मालिका ठेवायची आहे आणि कोणती मालिकेला टाटा बाय बाय करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत, नक्की TRP कॅल्क्युलेट कशी होते आणि किंवा TRP कॅल्क्युलेट करायला प्रोसिजर काय काय असते, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि त्याशिवाय आपण चॅनल्स TRP वाढवायला काय काय स्ट्रॅटेजी इम्प्लिमेंट करतात हे पण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. सगळ्यात पहिले चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा व्हिडिओला आणि सबस्क्राईब जरूर करा चॅनलला आणि तुम्ही आम्हाला इंस्टावर पण फॉलो करू शकतात. चला तर मग सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. सगळ्यात पहिले आपण टीआरपीचा फुल फॉर्म जाणून घेऊ. तो म्हणजे टेलिव्हिजन रेटिंग पॉइंट. याच्याने मेजर होतं की आपण कोणतं चॅनल किती वेळ बघतोय हे कॅल्क्युलेट करण्यासाठी TRP हे टेक्निक वापरलं जातं. आता एक्झॅक्टली TRP टेक्निक म्हणजे काय आहे हे आपण जाणून घेऊ. सगळ्यात पहिले एक सॅम्पल ऑडियन्स सिलेक्ट केली जाते. फॉर एक्झाम्पल, कल्याण शहर आहे, कल्याणमध्ये पर्टिक्युलर एरिया आहे रामबाड लेन. मग रामबाड लेन मध्ये जेवढे पण घरं आहे ती असेल आपली सॅम्पल ऑडियन्स. आणि ही जी आपली सॅम्पल ऑडियन्स असेल त्यांच्याकडे आपण एक इक्विपमेंट देऊ, ते म्हणजे असेल पीपल मीटर डिव्हाइस. ते कॅल्क्युलेट करेल की आपली जी सॅम्पल ऑडियन्स आहे कोणते चॅनल जास्त वेळ बघते किंवा कोणती मालिका जास्त वेळ बघते. आणि पीपल मीटर डिव्हाइस हे आपण सेट टॉप बॉक्स मध्ये पण कनेक्ट करू शकतो किंवा आपल्या टीव्हीला पण डायरेक्टली कनेक्ट करू शकतो. आणि हे जे पीपल मीटर डिव्हाइस आहे ते ऑडिओ वॉटरमार्किंग या टेक्नॉलॉजीचा यूज करून आयडेंटिफाय करते की आपण किंवा कोणतं चॅनल जास्त वेळ बघतोय किंवा कमी वेळ बघतोय आणि हा सगळा डाटा स्टोअर होऊन यूज केला जातो डाटा अनालिसिस साठी. आणि हा डाटा सेंड होतो प्रिंटिंग एजन्सीला म्हणजेच बार्कला, म्हणजेच Broadcast Audience Research Council. BARC हा डाटा कलेक्ट करून TRP रिलीज करतं. आता तुम्हाला हा पण प्रश्न पडला असेल, TRP मध्ये टीव्हीआर म्हणजे नेमकं काय असतं? तर टीव्हीआर म्हणजे पर्टिक्युलर टाइम मध्ये किती पर्सेंटेज ऑडियन्स पर्टिक्युलर शो पाहते किंवा चॅनल बघत आहे हे कॅल्क्युलेट होतं टीव्हीआर मध्ये. आणि हे ॲडव्हर्टाईज वाले पण अनालाइज करतात की कोणत्या मालिकेचा TRP जास्त आहे. ज्या मालिकेचा TRP जास्त असेल त्यानुसार ते चॅनलला पे करतात आणि स्लॉट बुक करतात आणि त्यानुसार मग आपल्याला चॅनलवरती ऍड्स पण पाहायला भेटतात. सो ही सिस्टम अशी वर्क करते. Channel, brand, advertising, T R P हे सगळं रिलेटेड आहे एकमेकांशी. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, TRP हा शुक्रवारी स्टार रिलीज होतो, तर सुरुवातीला मालिका सोमवार ते शुक्रवार अशाच होतात आणि शुक्रवारी TRP रिलीज झाल्यावर त्यांना पुढच्या वीकचं प्लॅनिंग करता यायचं. म्हणजे पुढच्या वीकमध्ये आपल्याला मालिका कशी दाखवायची आहे, काय ट्विस्टेड अँड टर्न्स दाखवायचे मालिकेमध्ये, हे पहिलं रिझन असतं. एखाद्या मालिकेचा TRP कमी असेल आणि आपल्याला वाटतं की ह्या मालिकेचा TRP वाढेल, तेव्हा रविवारी किंवा शनिवारी महा एपिसोड वगैरे दाखवले जायचे. ऍडव्हर्टायझिंग म्हणजे पुढच्या वीकसाठी ऍडव्हर्टायझरना सिलेक्ट करता येतं की माझी ऍडव्हर्टाईज कोणत्या मालिकेसाठी दाखवायची आहे आणि कोणत्या चॅनलवरती दाखवायची आहे. आता आपण पाहू चॅनल त्यांच्या मालिकेची TRP वाढवायला काय काय स्ट्रॅटेजीज लावतं. नंबर एक म्हणजे महासंगम. महासंगम मध्ये पण सपोज एखादी पॉप्युलर मालिका आहे, ती मालिका आणि एखादी सपोज ज्याची TRP कमी आहे.
त्या मालिकेचा महासंगम दाखवणार, ज्याच्याने कनेक्ट होऊन जाईल आणि मग लोक दुसरी मालिका पण हमखास बघतील. ही एक पहिली स्ट्रॅटेजी असते. दुसरी स्ट्रॅटेजी म्हणजे असते मालिकेमध्ये ट्विस्ट आणणं. फॉर एक्झाम्पल, एखाद्याला मारून टाकणं आणि नंतर तो परत जिवंत होतो, ही पण एक स्ट्रॅटेजी असते. दुसरी ती म्हणजे टाइम स्लॉट. आता भारतामध्ये सात ते रात्री ग्यारा पर्यंत हा प्राईम टाइम स्लॉट मानला जातो. म्हणजे त्यावेळी मोस्ट ऑफ the लोक टीव्ही समोर राहतात आणि मालिका किंवा असं काही पण बघत राहतात. या प्राईम स्लॉट मध्ये जर मालिका आणली तर TRP याचे चान्सेस जास्त असतात. पाचवा पॉईंट असतो तो म्हणजे ऑडियन्स एंगेजमेंट. ऑडियन्स एंगेजमेंट म्हणजे काय? मालिकेच्या ब्रेकमध्ये तुम्ही पाहिलं असेल, काहीतरी वेगवेगळ्या स्पर्धा ठेवतात, जिंका आयफोन वगैरे असं काहीतरी तुम्ही पाहिलंच असेल. हे पण खूप मदत करतं, ज्याच्याने TRP वाढू शकते. ह्या सगळ्या स्ट्रॅटेजीज चॅनल्स TRP वाढवायला करतात. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काही फीडबॅक द्यायचा असेल तर ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा चॅनलला. मी कृष्णा घेतो रजा, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.